माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. दीपावली सणाच्या सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माता बहिणीला हार्दिक शुभेच्छा. मी आता एक गवळणी घातलेलं तुम्हाला दाखवत आहे. मला जर आवडला तर माझ्या आई चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी गाई गोऱ्याच्या बारशे दिवशीपासून गवळणी घालत आहे. पहिल्या दिवशी एक लाईन करायची, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी बळी महादेवाचे शिखर करायचे. वरी माणसं चाललेले दर्शनाला सर्व. पाचव्या दिवशी पाचवी पांडव करायच्यात. आई पांडव घातलेत मी आज, बघा आलेत का करायला तुम्ही सांगा मला. मग ते पांडव कसं युद्ध जिंकून आलेले असतात, मग द्रौपदी माता, कुंती माता त्यांना ओवाळायला जातात आरती घेऊन, आरतीचं ताट घेऊन. मी सगळं ही बनवलेलं आहे का बघा. ही द्रौपदी आहे, ही कुंती आहे. त्यांच्या हातात दिले सगळं करून, दिवे, मुटके, आरती, साखरेची वाटी, फराळाचं डोक्यावर आहेत टोकरी त्यांच्या, त्याच्यात भरलेत लाडू, करंजा. का पाहू शकता तुम्ही. मग आजी सर्व झालं की मग इथं ते उतू दवडायचं म्हणजे त्याला इथे थोडा शेवायचा भात, दूध, दूध दुधात शेवाया टाकायच्या, थोडी साखर टाकायची, ते इस्तू करायचा आणि त्याच्यावर ठेवायचं. मग कुणीकडे उतू जातं बघायचं. उत्तरेकडे गेलं तर छान म्हणतात. मग मी काय केलं, तर फरशी फुटल म्हणून थोडी छोटी लोखंडाची कढई घेतली आणि त्याच्यात इस्तू करून उतू दवडले आज. बघा किती छान उतू गेले. मला एवढी परंपरा आवडती, माझ्या मनापासून मी करते, मला कंटाळाच येत नाही करायचा. आणि मी आज या व्हिडिओमध्ये नवीनच बोलत आहे पहिल्यांदा, तर माझ्या बोलण्यातून काही चुकलं वाकलं मला माफ करा. तुम्हाला माझी परंपरा कशी वाटती सांगा कमेंट करून.
लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला, पुढं शेअर करत चला. मी नवीन असल्यामुळे मला पटपट बोलता पण येत नाही. पाची पांडव सहावी द्रौपदी. काही काही पेदा म्हणते त्याला, आडवा झोपलेला आहे खाली. ही गेट आहे मध्ये जायचं. ही कोणची भाकरी करायली, कोणची गौऱ्या लावायली, कोणची देवपूजा करायली. ही गाई म्हशी केल्यात, गुराखी केला गाई राखायचा. आता उकाना पण एक घेत आहे. कारला असतं कडू उसाला असतं गोडवा, कारला असतं कडू उसाला असतं गोडवा. मुरलीरावांचं नाव घेते, आज आहे दीपावलीचा पाडवा. Thank you, धन्यवाद.